स्वातंत्र्य दिनी श्याम चौकातील नूतन कन्या शाळेत ध्वजारोहण करण्यात आले शहरातील समाजसेवी लप्पीसेठ उर्फ चंद्रकुमार जाजोदिया यांच्या हस्ते घंटी घड्याळवर ध्वजारोहण करण्यात आले यावेळी उपस्थित शिक्षक आणि विद्यार्थ्यांनी राष्ट्रगीत महाराष्ट्र गीत सादर करून देशाचा सा अभिमान बाळगण्यासाठी जयघोष केला याप्रसंगी शाळा समितीच्या पदाधिकाऱ्यांनी जाजोदिया यांचा सन्मान केला पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन अमरावती शहरातील श्याम चौकात असलेल्या नूतन कन्या शाळेत समाजसेवी लपी उर्फ चंद्रकुमार जाजोदिया यांच्या हस्ते ध्वजारोहण करून राष्ट्रीय उत्सव साजरा करण्यात आला शाळेतील टॉवर म्हणजेच घंटी घड्याळवर ध्वजारोहण करण्यात आले यावेळी राष्ट्रगीत आणि महाराष्ट्र गीत सादर करण्यात आले

स्वतंत्रता सेनानी हमारे बलिदान देने वाले अनेक अनेक क्रांतिकारियों ने और अनेक अनेक भारतवासियों ने जिसमें सभी जाति धर्म के लोग शामिल थे उनकी कुर्बानियों से हमें स्वतंत्रता मिली है हम सबका एक कर्तव्य है दायित्व है कि हम इस आज़ादी को हमेशा हमेशा अक्षुन्ण रखें मैं सबको इतना ही कहना चाहूँगा इस अवसर पर आए कि हमारे सभी देशवासियों शक्ति और देश बढ़ती रहे। या प्रसंगी संस्थेचे उपाध्यक्ष पंडित किशोर नवसाळकर उपाध्यक्ष डॉक्टर सुभाष कसबेकरे सचिव निनाथ सोमन सहसचिव प्रदीप पात्रीकर न्यू हायस्कूलमधील शाळेच्या मुख्याध्यापिका अदवंसी महिला महाविद्यालय प्राचार्य अविनाश मोहरील नूतन कन्या शाळेचे मुख्याध्यापिका टिपसे